नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच या पर्वाचा ग्रँड फिनाले हा येत्या सहा ऑक्टोबर रोजी पार पडणार आहे आणि त्यासाठीच आता बिग बॉसने एक एक सदस्य कट करायला सुरुवात केली आहे. लवकरच या घरातील टॉप फाईव्ह कंटेस्टंटचे नावे समोर येणार आहेत. तर मित्रांनो, अशातच एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे, कारण वर्षा उसगावकर यांना या घरातून आता बाहेर पडावं लागणार आहे आणि याचं मुख्य कारण काय हे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. पण त्याआधी Marathi Manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, नुकतंच या घरात मिडवीक इव्हिक्शन पार पडला आहे आणि यामध्ये वर्षा उसगावकर यांना सर्वात कमी वोट पडलेले आहेत. त्यामुळे वर्षा उसगावकर आता या घरातून बाहेर पडणार अशी सर्वत्र चर्चा रंगली आहे. वर्षाताईंनी आपले कपडे भरले असून ते आता या घरातून बेघर होणार आहेत. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला टॉप फाईव्ह कंटेस्टंटमध्ये कोणाकोणाला पाहायचं आहे हे देखील आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.